शेतकरी बांधवांनो, आज आम्ही आलेलो आहेत पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील ओझर या गावामध्ये. सोबत आमचे 21 शुगर्सचे सायखेड्याचे MD साहेब आहेत, पाटील साहेब, त्याचप्रमाणे मुख्य शेतकरी अधिकारी आदरणीय गडदे साहेब सुद्धा आहेत. तर इथले एक प्रगतिशील शेतकरी आहेत, तर त्यांच्यासोबत आपण चर्चा करू किंवा 86032, 265 ह्या दोन्ही व्हरायटीमध्ये त्यांना काय फरक वाटतो, इथली कारखानदारी कशा पद्धतीनं आहे, शेतकऱ्यांना कशा पद्धतीनं भाव चांगला भेटतो, पण त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचं काय इनपुट जास्त आहे, शेतकरी कुठल्या प्रकारच्या व्हरायट्या घेतात आणि त्याच्यामध्ये हे करत असताना जे काही इंटरकल्चरल ऑपरेशन असतील किंवा ऊस पिकामध्ये जे काही टेक्नॉलॉजीचा अवलंब करायचा आहे तर ते कशा पद्धतीनं अडॉप्ट करतात, तर त्या संदर्भात माहिती घेऊ. तर सर नमस्कार, तुमचं पूर्ण नाव आणि गावाचं नाव सांगा.
नमस्कार. उमेश अनाजी जगदाळे, मुक्काम पोस्ट ओझर गणपतीचं, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
आता तुम्ही ही जी काही व्हरायटी लागवड केलेली आहे तर ही व्हरायटी कोणती आहे आणि कधीचं प्लांटेशन आहे?
86032.
हा,
जूनमध्ये 15 जूनची लागवड, 24ची लागवड.
15 जून 2024 रोजीची लागवड आहे, म्हणजे हे आडसाली प्लांटेशन आहे.
हां, बरोबर. आडसाली
तुम्ही पहिल्यापासून आडसालीच प्लांटेशन करता की पूर्व हंगामी पण करता? जसं आता इथं सोयाबीन आहे, सोयाबीन काढून करता, आडसालीच करता.
नाही, आडसाली आत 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 नाही, असं नाही झालेलं. आडसाली
तर काय कारण, काय फायदे काय आहेत आडसाली ऊस करायचे?
आडसाली ऊसाचं वजन जास्त भरतं.
बर, दोन पावस जे आहेत ते त्याला भेटतात आणि टाइम पिरियड मोठा भेटतो, त्याच्यामुळे वजनदार ऊस जो आहे तो आपल्याला भेटतो या पूर्व हंगामी.
दोन भाव. हो हो. आणि शक्यतो आम्ही दोन पिकं घेतो, पहिल्यांदा आणि हे.
बर, आता तुमच्याकडे पण पाण्याची कमतरता असते, तर त्या ठिकाणी तसं आहे, पण मागच्या वेळेस तुम्हाला अडचण आली तर ठिबक सिंचनाचा अवलंब करता का नाही तुम्ही?
हां, आमच्या काय आहे, आता पाणी भरपूर आहे ओझरला, पण आपलं वजन नाही. हां, ठिबक सिंचनाचं नाही केलेलं आतापर्यंत.
केलेलं नाहीये, ठीक आहे.
नाही.
आता हे पाचट जे काही तुम्ही काढलेलं आहे सगळं, तर त्याचं काय कारण आहे, काय अनुभव आहे तुमचे?
हम्म, हम्म, हम्म. पाचट काढल्यामुळे हवा खेळती राहते पिकामध्ये, ऊस आडसाली पडण्याची जरा थोडीशी हे कमी होती असं.
बर बर,
आणि कांड्याचे हा जाडीला बी फरक पडतो, जाड होतं आणि कीड लागल्यावर एक फवारणी घेता येते आपल्याला.
वजनाला आणि कांडीच्या पेरा आणि जाडीला काही फरक पडलाय का? हम्म हम्म ओके. बरं, कांडी किडीला जिथं पाचट काढली तिथं काही फरक पडला का नाही?
हा पडला ना, किडीचे नाही प्रादुर्भाव नाही.
म्हणजे जिथं पाचट काढली तिथं प्रादुर्भाव नाहीये.
हा, आणि परत पाचट ज्या सरीमध्ये आपण टाकतो तिथं गवत येत नाही, तण येत नाही.
हा महत्वाचा विषय की रान जे आहे ते आच्छादन राहतं, आवर्षणग्रस्त परिस्थितीमध्ये पाणी जे आहे ते तिथं धरून ठेवलेलं असल्यामुळे इव्हॅपोरेशन होत नाही.
हो, पाणी धरून राहतं क्षेत्र. हो,
तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला निदर्शनास आलेल्या.
बरोबर.
आता 265च्या बाबतीत सांगत होता तुम्ही, काय म्हणजे 265चं काय निरीक्षण आहे? म्हणजे 265 नाही का नाही करत तुम्ही, 86032च का करता, काय कारण आहे?
265 कसं असतं, शुगर पर्सेंटेज कमी असतं, म्हणजे कारखान्याला जे काही रिक्वायरमेंट पाहिजे, रिक्वायरी असते ती भेटत नाही.
पुढे या. बर. हो, बर.
दुसरी गोष्ट म्हणजे 265 काय होतं, समजा 10 फुटे निघले तर 10 10 वर येत नाही, एक 6 फुटेपर्यंत वर येत, बाकीचे ऊस खूप जास्त ते आपण फवारणी केल्यानंतर ते जळून जातात.
होय. बर.
पण लाल ऊस कसं असतं, तुमचे 10 फुटे जर निघले त्यात 9 तर फुटे वर येतात, त्यामुळे उत्पन्नामध्ये पण उडवपड झालं वाढ होते.
हे अनुभव आहे का तुमचा असा?
काय म्हटले?
निरीक्षण घेतलेत का तुम्ही हे?
हो,
हा, निरीक्षण आहे ना.
शेतकरी बांधवांनो, BSc agri झालेले हे स्टुडंट आहेत, शेती करतात. अत्यंत महत्वाचा विषय 265 तुम्ही कधीही निरीक्षण घ्या. 265चा ऊस म्हणजे खालून किती वॉटरशूट जरी आले तरी संख्या जी आहे ते नियोजन होत नाही. एक ऊस जरी आपल्याला असा जाड दिसत असला, आता ह्या ऊसाला काय झालंय, एकदम जबरदस्त अशी जाडी आहे, मात्र 86-032च्या कम्पॅरेटिव्ह पाहायला गेलं तर 265 मध्ये ह्या सुद्धा ह्यांनी सांगितल्याप्रमाणे अडचणी आहेत आणि त्याच्यामुळे त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला उत्पादन भेटत नाही.
आता फुटे बघा, आता फुटवे
हा, फुटव्यांची संख्या जी आहे ते 265च्या कम्पॅरेटिव्ह कोणाला जास्त आहे?
6 7 8 9 10 11 12 13
8602.
ओके,
14 15 16 फुटवे आहेत एका ह्याला.
16 फुटवे आहेत, बरोबर आहे.
एका रोपाला
एका रोपाला.
आणि तुमच्या इकडे कारखानदारीमध्ये 265 आधी जातो का 86-032 आधी जातो?
86 0.
इकडे 86 रुपये त्याच जातो, 265 मग नंतर
बर,
उशिरा एक एक महिन्याचा फरक येतात,
एक दीड महिन्यात फरक पडतो.
1-1.5 महिन्याचा फरक 205 ला जे आहे ते केला जातो आणि म्हणून तुम्ही जे आहे ते हा 86-032 जास्त लागवड
बरोबर.
आणि 86 रुपये तिथं कसं पे पे म्हणजे का कारखान्याचे काही पेमेंट देतं त्याच्यामध्ये फरक असतो थोडा, भाव जास्त असतो ना,
करता. होय, किती फरक असतो?
100-150 रुपयापर्यंत
100 रुपयाचा फरक पडतो.
म्हणजे 86-032 ला 100 रुपये
रिक्वायरमेंट.
अधिक भाव दिला जातो.
जास्तीचे जे आहे ते भाव दिला जातो.
अधिक सेपरेट भाव दिला जातो. त्या शुगर पर्सेंट कारखान्यात फायदा असतो ना त्यामध्ये.
बरोबर आहे,
हा, 205 मध्ये काही फायदा नसतो त्याच्यामध्ये, काही नुसतं जेवढं पाहिजे तेवढं भेटत नाही.
दुसऱ्या वर्षाला बी भरपूर फुटवे येतात, याचे तुटून गेला तर दुसऱ्या वर्षाला फुटवे येतात.
बघायचं प्रमाण जास्त आहे. हा, होय,
तसं 86 032ला
86-032 आणि 265चे.
खोडवा पीक चांगलं निघतं ना.
त्याला नाही येत एवढे फुटवे,
ओके,
होय.
आले तरी फुटवे ते वरती निघती नाहीत.
बर.
नाही, आता ह्याचा खोडवा आहे तो 1.5 टनाच्या दरम्यान जाणार तुमचा.
हो हो.
हम्म?
तुम्ही जसं आता समजा आपण आता तुटून गेला आणि त्यावेळेस जर आपण कोंबड खत टाकलं ना
हम्म. हम्म.
होय
हम्म.
तर ते चांगलं, कारण थंडीच्या दिवसात समजा आग तुटायला जाणार दिवाळीत,
हम्म.
होय,
असं कोंबड खत टाकूनच सरी फोडणी जरा हे करून असं करतात.
कोंबड खत किंवा मळी टाकली तरी पण होतो, होऊन जातं. आता एवढं क्षेत्र असतं, शेणखत टाकणं शक्य होत नाही.
ओके. हा,
शेणखत नाही.
नाही, मळी तर आता आपल्याकडे बी मिळत नाही, आमच्याकडे ते याचा CNGचा प्रोजेक्ट झालाय.
म्हणजे एकूणच जे आहे ते ही सुपेरियर व्हरायटी आहे शेतकऱ्यांच्या दृष्टीनं.
हो.
ठीक आहे.
करा बंद.